बातमी आहे, Sharad Pawar मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेलेले आहेत. मराठा आरक्षणासह इतरही विषयांवर चर्चेची या भेटीमध्ये शक्यता वर्तवली जाते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची समजली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात प्रमुख पक्षाचे प्रमुख नेते कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. सगळेच नेते सक्रिय झालेले आहेत. Sharad Pawar आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेल्याचं समजतंय. मराठा आरक्षणासह इतरही विषयांवर चर्चेची शक्यता आहे. राज्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुका होणार आहेत, त्यापूर्वी राज्याचे राजकारण चांगलंच रंगलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे ज्येष्ठ नेते Sharad Pawar हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेलेले आहेत. वर्षा या शासकीय निवासस्थानी Sharad Pawar यांनी एकनाथ शिंदेंची ही भेट घेतलेली आहे. या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा होते हे थोड्याच वेळात सगळ्यांना समजणार आहे. मात्र मराठा आरक्षणाच्या मुद्द्यासह इतरही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार असल्याचं देखील समजतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर. देवेंद्र, Sharad Pawar मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेत, भेटीमध्ये काय चर्चा होतीये, काही माहिती मिळतेय का?
किरण, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी आपण बघतोय की सकाळपासूनच वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठीचा आणि बैठकांचा सिलसिला सुरू असलेला पाहायला मिळतोय. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यामधील बैठक पार पडलेली आहे आणि त्यानंतर आता सुरू झालेली दुसरी महत्त्वाची बैठक म्हणजे Sharad Pawar आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये सुरू झालेली आहे. काही वेळापूर्वी Sharad Pawar यांचं आगमन जे आहे ते वर्षा निवासस्थानी झालेलं आहे. आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार राज्यामध्ये जो आरक्षणाचा प्रश्न सध्या चर्चेत आहे त्या आरक्षणाच्या प्रश्नावरती महत्त्वपूर्ण चर्चा जी आहे ती या बैठकीमध्ये होणार आहे. त्याचसोबत इतर जे महत्त्वाचे प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात देखील या सगळ्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. या बैठकीला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आता या बैठकीनंतर कुठले प्रमुख मुद्दे या बैठकीमध्ये चर्चेत आलेले आहेत या सगळ्या संदर्भातील माहिती मिळू शकते. आपल्याला माहिती आहे की एक आठ ते दहा दिवसापूर्वी देखील Sharad Pawar यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आणि या साधारण मुद्दे आरक्षणाच्या मुद्द्यांवरती चर्चा केली होती. त्यामुळे आजच्या भेटीमध्ये काय नेमकी चर्चा घडते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.